Mana mau? Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मी ठीक आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान आनंदी असाल. तर व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करूया. सकाळचा टायमिंग झालेला आहे, 6:30 वाजलेले आहेत. आता सध्याला ना मुलांना सुट्ट्या आहेत, तरीही माझं जे डेली मॉर्निंग रुटीन आहे ना त्याची सुरुवात मी सकाळी 5:30लाच करत आहे. म्हणजे 5:30चा अलाराम मी लावून ठेवते, तो वाजला की मला जाग येते. त्यानंतर 5-10 मिनटं मी तशीच झोपून राहते आणि मग 5:45ला उठते. तर 5:30 ते 5:45चं माझं सकाळचं रुटीन आहे, जिथून पुढं माझ्या कामाला सुरुवात होते. तर उठल्यानंतर मी माझी आंघोळ वगैरे सर्व आवरून घेते, थोडीफार तयारी करते, तुळशीची पूजा वगैरे करून घेते आणि त्यानंतर निघते मंदिरात जाण्यासाठी. मंदिरामध्ये जाऊन रिटर्न घरी येण्यासाठी मला जवळपास पाऊण तास लागतो. कधीकधी जर मंदिरामध्ये गर्दी असेल तर मग 1 तास पण होऊन जातो. म्हणजे सकाळी 6:30ला मी घरातून बाहेर पडले की मग घरी येता येता मला 7:15 कधी 7:30 असा टायमिंग होऊन जातो. आणि जर मी 7:15ला आले तर 7:30पर्यंत थोडासा आराम करते, पाणी वगैरे पिते. 7:30ला जर आले तर मग काय बसायला वेळ भेटत नाही, कारण ह्यांच्या नाश्ता वगैरे सर्व मला बनवायचं असतं. तर असो उन्हाळ्यातील माझं थोडंफार मॉर्निंग टू आफ्टरनून रुटीन जे आहे ना ते आज मी तुम्हाला शेअर करणार आहे. मंदिरात पोहोचल्यानंतर इथे मी पूजा वगैरे केली. आज काय मंदिरामध्ये गर्दी नव्हती, शक्यतो सोमवारी गर्दी असते. आज मंगळवार होता, हा मंगळवारचा व्हिडिओ आहे, तुम्हाला थोडासा लेट येत आहे. तर पूजा वगैरे करून झाली का मग मी मंदिराच्या बाहेर ना 1 ते 2 मिनटं बसते, जास्त वेळ नाही पण 2 मिनटं तरी मी मंदिराच्या बाहेर बसते. आता आपण कुठल्याही मंदिरामध्ये दर्शन वगैरे करायला गेलो, पूजा करायला गेलो ना की लगेच उठून तिथून यायचं नसतं, थोडा वेळ तिथे बसायचं असतं आणि त्यानंतर आपल्या घरी यायचं असतं. तर मग मी पण असं 2 मिनटं बसते आणि त्यानंतर घरी येते. तर मी आल्यानंतर 5-10 मिनटं आराम केला, त्यानंतर किचनमध्ये आलेली आहे आणि ही भांडी जी होती रात्री घासून ठेवलेली ती सर्व किचनमध्ये ना ट्रॉलीत लावून दिली. त्यानंतर किचन काउंटर सर्व मी क्लीन करून घेतला.
आणि इथे पाहू शकतात खिडकी ओपन करायची राहून गेलेली, कारण ना खूप गरम व्हायला सुरुवात झाली होती. आता फॅन चालू केला तर मग गॅसची फ्लेम आहे ना खूप कमी चालते आणि बंद केला ना की मग खूप गरम व्हायला सुरुवात होते. जसं मी इथं गॅस चालू केला तसं गरम व्हायला सुरुवात झाली. तर इथे मी खिडकी ओपन केली, पण ना आमचा जो फ्लॅट आहे तो थोडासा अपोजिट साईडला आहे. इथे काय वारा वगैरे अजिबात येत नाही, पण थोडीशी खिडकी ओपन असेल ना तर थोडं बरं वाट. गॅस वगैरे पुसून काढला, त्यानंतर गॅसची पूजा करून घेतली आणि दूध गरम करायला ठेवलं आहे, सोबतच चहा पण करायला ठेवलेला आहे दुसऱ्या बाजूला. आणि इथे मी तुम्हाला दाखवत होते की भात शिल्लक होता रात्रीचा, भात बनवलेला रात्री, शेवभाजी बनवलेली, चपाती बनवलेली, पण भात काय कुणी जास्त खाल्लाच नाही. सर्वांना शेवभाजी खूप आवडली तर सर्वांनी चपाती आणि शेवभाजीच खाल्ली. भात आहे तसाच शिल्लक राहिला, फक्त मी एकटीनेच भात खाल्ला, बाकींच्यांनी कुणीही भात खाल्लाच नाही अजिबात. तर मग म्हटलं आता एवढ्या भाताचं करायचं काय, तर तोच मी तुम्हाला दाखवत होते. तर म्हटलं चला फोडणीचा भात बनवून टाकूया, सर्वांचा नाश्ता पण होऊन जाईल. तर यांना मी विचारत होते की भात शिल्लक आहे तर फोडणीचा भात बनवू का की पोहे वगैरे काही दुसरं बनवायचं आहे. तर ते बोलले की नाही, भात आहे शिल्लक तर मग फोडणीचा भातच बनव, सर्वांना खूप आवडतो. तर त्यासाठी ना मी इथं कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची सर्वांना बारीक असं कट करून घेतलेलं आहे. आणि दूध गरम झालं होतं ते बाजूच्या शेगडीवर शिफ्ट केलं आणि मधल्या शेगडीवरती ठेवलेली आहे कढाई. कढाईमध्ये थोडंसं तेल टाकून जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे ह्याची फोडणी केली. हिरवी मिरचीचे तुकडे, कांदा, टोमॅटो सर्व काही छान असं परतून घेतलं आणि चवीनुसार मीठ पण टाकलं. आणि जो भात शिल्लक राहिलेला होता संध्याकाळचा तो पण मी हाताने थोडासा फोडून घेतला, कारण फ्रीजमध्ये ठेवलेला ना तर त्यामुळे थोडासा असा चिटकून बसल्यासारखा झाला होता. मी शक्यतो जर भात उरलेला असेल ना तर रात्रीचा तर बाहेरच ठेवते, पण आता सध्याला ना वातावरण खूप गरमट आहे, त्यामुळे ना एकदा दोनदा माझ्याकडून ना भात खराब पण झालेला, असा थोडासा वाटीभर भात उरलेला, मग मी तो तसाच ठेवून दिला बाहेरच. तर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत ना त्याचा वास यायला सुरुवात झालेली. आणि मग एकदा का भात खराब झाला की मग तो आपण खाऊ नाही शकत, कारण भातानेही म्हणजे खराब भात जर आपण खाल्ला तर त्यामध्ये ना पॉयझन तयार झालेलं असतं आणि त्यामुळे ना शक्यतो मग वास येत असलेला भात खात नाहीत आमच्यात तरी. म्हणजे जर भात शिल्लक राहिला तर रात्रीचा शिल्लक राहिलेला भात आम्ही सकाळी खातो आणि तोच भात जर दुपारपर्यंत शिल्लक राहिलेला असेल तर मग आमच्या घरामध्ये तो कुणीही खात नाही आणि शक्यतो खाऊ पण नाही असं म्हणतात. तर फोडणीचा भात बनवून तयार झालेला होता, यांना दिला मी नाश्ता करण्यासाठी. मुलं काय अजून उठलेली नव्हते आणि मी पण माझ्यासाठी थोडासा काढून घेतला. सोबतच चहा पण बनवून तयार झालेला आहे. आज मी चहा बनवताना त्यामध्ये गवती चहाचं पान, थोडंसं अद्रक पण ॲड केलं होतं. उन्हाळ्यात शक्यतो चहामध्ये अद्रक टाकू नये असं म्हणतात, कारण ते गरम असतं. पण आता ना मला सवय लागली तर बिना अद्रकचा चहा मला ना प्यायलाच आवडत नाही, त्यामुळे थोडंसं का होईना पण मी अद्रक चहामध्ये टाकते.
आता हे गेलेले आहेत आणि त्यानंतर मग घरातली जी आवरावर आहे ना ती करायला मी सुरुवात करणार आहे. तर यावरची ही जी चादर आहे ती मी धुतली होती आणि 2 दिवसापासून मी विचार करते की यावरती टाकते टाकते, पण ती तशीच राहिलेली. तर फायनली आज मी कंबेडवरती चादर वगैरे अथरली आणि त्यानंतर मूग मटकी वगैरे ना मी रात्री भिजायला ठेवलं होतं. कधी कधी मी शक्यतो सकाळीच भिजवते, पण मला ना काल लक्षात नाही राहिलं तर मग मी संध्याकाळी भिजवलं होतं. तर जे काळे हरभरे असतात ना आपले ब्राऊन रंगाचे हरभरे, ते जास्त क्वांटिटीमध्ये भिजवलेत आणि थोडीशी मटकी पण भिजवली. आता हे जे हरभरे असतात ना ते शरीराला खूप फायद्याचे पण असतात, त्यामुळे मी थोडे जास्त प्रमाणात भिजवलेत, कारण याच्यापासून मला भाजी पण होईल, सोबतच ना चना चाट सर्वांना खूप आवडते घरामध्ये खायला, म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे सर्व टाकून, तर मग त्यासाठी पण म्हणून मी थोडे जास्त क्वांटिटीमध्ये भिजवलेत. तर अशा पद्धतीने हे जे मोड आणण्याचं माझ्याकडे भांडं आहे, मिशोवरून मी घेतलं होतं, तर त्यामध्ये हे सर्व टाकलेलं आहे पहा. आणि आता झाकण लावून हे आपल्याला 24 तास तरी असं ठेवून द्यायचं, तर त्याला मोड वगैरे छान येतात. शक्यतो 12 तासातच येतात, जास्त वेळ नाही लागत. फक्त जे हरभरे असतात ना त्याला थोडासा वेळ लागतो मोड यायला, बाकी मटकीला लवकर मोड येतात. त्यानंतर मी इथं घरात झाडू वगैरे करून घेणार आहे. अगोदर काय व्हायचं म्हणजे जोपर्यंत उन्हाळा जास्त कडक नव्हता ना तोपर्यंत मी काय करायचे, 5:30ला उठले ना की मग घरात झाडू करून घ्यायचे, त्यानंतर लगेच फरशी पुसायचे, तुळशीची पूजा वगैरे करायचे, माझं आवरून मी मंदिरामध्ये जायचे. पण आता काय होतं ना की उन्हाळा जसा जसा कडक होत चाललाय ना, सकाळी उठल्यानंतर आपण जर थोडंफार काही काम केलं मेहनतीचं की लगेच तहान लागते. आणि माझं कसं आहे की जोपर्यंत मी मंदिरामध्ये जाऊन पूजा वगैरे करून येत नाही तोपर्यंत मी पाणी वगैरे काहीच पित नाही. जर आता 5:30ला उठलं आणि घर झाडून घेतलं, फरशी वगैरे पुसली, तर त्यानंतर ना मला खूप तहान लागते. आणि मंदिरात जाऊन घरी येऊपर्यंत ना 7:15 7:30 होतात, तोपर्यंत ना मग मला घसा खूप एकदम कोरडा पडल्यासारखं होतं. त्यामुळे मग मी आता काय करते, मंदिरामध्ये जाऊन आल्यानंतरच घरातली जी आवराआवर आहे ना ती करते. तर असं आता घरातलं मी झाडू करून घेतला, त्यानंतर फरशी पण पुसली आणि माऊ उठून आलेली होती, तिचीही मी लगेच तयारी करून घेतली. तिची आंघोळ वगैरे झाली, तिची तयारी झाली आणि मग तिला दिलेला आहे नाश्ता करण्यासाठी. फोडणीचा भात बनवला होता तर तोच दिला आहे तिला खायला. आज तिची इच्छा झाली होती की तिला फ्रॉक घालायचा, तर म्हणून मी घातला, पण तिला काही जास्त फ्रॉक वगैरे घालायला आवडत नाही. थोडा वेळ ठेवला तिने, त्यानंतर लगेच काढून फेकून दिला. असं आहे माऊचं. माऊ आता तिचा नाश्ता वगैरे करेल. मला सांगत होती की मम्मी भात छान झाला आहे. तिला जर आवडलं ना तर मग सांगते ती की मला हे आवडलं, छान झालं वगैरे असं. आणि मी आता इथे आलेले आहे देवपूजा करण्यासाठी. देवघर पूर्ण क्लीन केलं, जेवढ्या मूर्त्या वगैरे आहेत त्या क्लीन केल्या, मंदिरामध्ये पुन्हा ठेवल्या, सर्वांना हळदी कुंकू वाहून घेतलं, फुले वगैरे आणलेली होती यांनी, तर ती पण छान अशी वाहून घेतलेली आहे. देवघर छान असं फुलांनी मी सजवलं.
आणि केळी ठेवलेले आहेत पहा. आता मंदिरामध्ये असं रिकामं मंदिर नाही ठेवत, कोणतंही एक फळ वगैरे असतं किंवा मग सकाळी जे नाश्त्याला बनवले ते असतं. पण तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा मी नाश्त्याला भात वगैरे बनवला होता तेव्हा काय मंदिरात म्हणजे पूजा वगैरे झाली नव्हती, त्यामुळे ना आता तो भात काही मी ठेवू नाही शकत आणि तो असा पण रात्रीचा शिल्लक होता, तर त्यामुळे मग मी पूजा केल्यानंतर केळी ठेवलेली आहे. सोबतच थोडासा कापूर वगैरे पेटवून ना घरामध्ये धूप पण करून घेत आहे. आता आज ना माझ्याकडे लवंगा वगैरे नव्हत्या, तर त्यामुळे मी तेजपत्ता वगैरे जे काही होतं ना शिल्लक त्या सर्वांचं मिळून धूप केलेले आहे कापूर टाकून. तर प्रत्येक वारासाठी ना वेगवेगळ्या गोष्टी असतात पहा, की आपल्याला मंगळवारी काय टाकून धूप करायची, बुधवारी काय टाकून धूप करायची, तर त्या दिवसानुसार मी ना त्या त्या वस्तू टाकून कापरासोबत त्याची धूप करते. पण आज धूप करण्यासाठी मला हवी असणारी वस्तू काही माझ्याकडे अवेलेबल नव्हती, त्यामुळे मी सगळंच थोडं थोडंसं टाकून ना कापूरसोबत तिथं धूप केलेली आहे. पूजा वगैरे करून झाली आणि कपडे धुवायचे बाकी होते, ते सर्व कपडे धुतले, वाळायला टाकले. आणि आता माऊ पाहू शकता तिथं हातात पुस्तक वगैरे घेऊन ना तयारच होती, तिचा अभ्यास घ्यायचा होता. तर म्हटलं थांब घेते तुझा अभ्यास थोडा वेळ. रोजचा 15-20 मिनटं अर्धा तास तिला द्यावाच लागतो अभ्यासाला, नाहीतर ना तिच्या जर लक्षात नाही राहिलं तर ती एक वेगळी गोष्ट आहे किंवा आपण नाही अभ्यास घेतला तिचा तर. पण ना जर तिच्या लक्षात आलं ना की आज मम्मीने आपला अभ्यास घेतला नाही, तिला आठवण आली का मग तो टाईम कोणताही असो ती लगेच पुस्तकं वगैरे घेऊन आपल्याकडे येणार आणि थोडं का होईना पण तिच्याकडून आपण करून घ्यायचंच असतं. तर तिला आता मी 1, 2 आणि 3 शिकवत आहे, तर मग ते तेच गिरवण्याचं काम चालू आहे तिचं. तर मग थोडा वेळ तिचा अभ्यास वगैरे घेतला मी आणि मग तिला सांगितलं की तू कर. फिनिश टरबूज फिनिश करा सर्व हां खाऊन. माऊला फार आवडतं वॉटरमेलन, टरबूज, खरबूज, फ्रूट्स, हो ना माऊ? फ्रूट्स आवडतात माऊला नुसतं. चला माऊचा अभ्यास वगैरे घेऊन झाला आहे. माऊला मी टरबूज कट करून दिले खायला आणि इथं मी आता स्वयंपाक बनवणार आहे. दुधी भोपळ्याची भाजी बनवते आणि पुदिना आणला होता काल रात्री, तर त्याची चटणी पण बनवते थोडीशी कैरी टाकून.
ही जी चटणीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे ती मी या अगोदरही एक वेळेस ना शेअर केलेली आहे, कैरीची चटणी पुदिना वगैरे टाकून, पण पुन्हा आज एकदा तुम्हाला दाखवत आहे. तर खूप सारा पुदिना, थोडीशी कोथिंबीर, कैरीचे तुकडे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे सर्व घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकले आणि बस मिक्सरला ना पाणी न टाकता थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. जर नाहीच बारीक झालं ना तर थोडंसं पाणी टाका आणि फिरवून घेतल्यानंतर मग यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पळीभर तेल, कारण आपण यामध्ये ना हिरवी मिरची टाकलेली आहे तर थोडीशी चटणी तिखट होते. ऑप्शनल आहे पण तेल ॲड केल्यामुळे ना चटणीचा रंग पण थोडासा चेंज होतो आणि ती जास्त दिवस पण टिकून राहते. त्यामुळे शक्यतो तेल ॲड करा आणि पुन्हा मिक्सरला थोडंसं फिरवून घ्या. तर इथे पाहू शकता झटपट कैरी पुदिन्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. फ्रीजमध्ये 5-6 दिवस ठेवली तर व्यवस्थित टिकून राहते, एवढी काय खराब वगैरे होत नाही. तर मग 4-5 दिवसात संपेल एवढीच मी बनवते आणि सर्वांना ना खूप आवडते. या अगोदर पण मी बनवली होती ना, ती पण सर्वांना खूप आवडली. तर चटणी बनवून तयार झालेली आहे. आता त्यानंतर ना दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहे. या अगोदर पण मी तुमच्यासोबत खूप वेळा शेअर केलेली आहे. तर मी काय केलं होतं ना की दुधी भोपळा स्वच्छ धुवून काढला, त्यानंतर त्याचे सालपट काढून घेतलेत. आणि जर आपण सालपट काढले आणि मग धुतला ना तर त्याला खूप सारं पाणी सुटतं. त्यामुळे शक्यतो काय करायचं, अगोदर धुवायचा आणि मग सालपट काढून ना कट करायचा. तर इथे मी कांदा टोमॅटो कट करून घेतला, सोबतच दुधी भोपळा पण छोट्या छोट्या फोडीमध्ये कट करून घेतला आहे. दुधी भोपळा आमच्या घरामध्ये ना सुरुवातीला कुणालाही जास्त आवडायचा नाही, पण आता बऱ्यापैकी मुलं पण खातात, मला पण बऱ्यापैकी आवडतो आणि यांना पण आवडतो. तर बऱ्याच फळभाज्या आपल्या अशा असतात ना की ते आपल्या शरीराला खूप साऱ्या फायद्याचे असतात, पण फक्त त्याला ना एक अशी चव नसते चांगली, त्यामुळे मुलं खायचा कंटाळा करतात, खात नाही. मग त्यामध्ये दुधी भोपळा असू, दोडका असू, परत घोसळी असू किंवा पालक वगैरे असू, आता या सर्व भाज्यांना खूप हेल्दी असतात आपल्या शरीराला, पण चव नसल्यामुळे मुलं ते खात नाही असं होतं. तर मी कांदा टोमॅटो वगैरे आणि ठरलेले बेसिक मसाले टाकून ना छान अशी फोडणी परतून घेतलेली आहे. मसाले म्हणजे काय तर फक्त लाल मिर्च पावडर आणि हळदच टाकली होती. आणि बस कांदा टोमॅटो परतून घेतला. त्यानंतर जो भोपळा कट करून ठेवला होता तो पण टाकला, चांगलं मिक्स करून घेतलं आणि झाकण वगैरे ठेवून ना आता ही भाजी मी शिजायला ठेवलेली आहे बाजूच्या शेगडीवर. आणि अलीकडल्या बाजूला मी इथं लगेच चपात्या पण बनवून घेणार आहे. दुधी भोपळ्याची भाजी, चपाती सोबतच ताक वगैरे असतं किंवा दही असतं आणि कैरीची चटणी तर आहेच. तर असा साधा सिंपल आजचा स्वयंपाक असणार आहे. आणि आज स्वयंपाकाला ना मला खूप उशीर झालेला आणि जेवढा स्वयंपाकाला उशीर ना तेवढं घरामध्ये एवढं गरम होतं की विचारू नका. तर इथे पाहू शकतात स्वयंपाक बनवताना किती घाम आलेला आहे. स्वयंपाक करताना एवढं गरम होतं की विचारू नका.
पूर्ण ना <laughs> घामाची आंघोळच होऊन जाते माणसाची. त्यात जर उशिरा स्वयंपाक बनवला तर मग तर एवढा घाम येतो का विचारूच नका. सकाळी जर तुम्ही 10च्या आत जर स्वयंपाक बनवून घेतला तर ठीक आहे, त्यानंतर जर 10च्या काय 9च्या आत बनवला तर ठीक आहे, पण एवढ्या लवकर तर काय कुणी स्वयंपाक बनवत नाही. हा, आणि उशिरा बनवला ना तर ही अशी कंडिशन होते. या वर्षीचा उन्हाळा खूप म्हणजे ना खूप कडक आहे. शेवटची चपाती आहे माझी, पटकन भाजून घेते मी. फॅन चालू केला ना की मग गॅस चालत नाही, असा प्रॉब्लेम आहे. स्वयंपाक वगैरे झाला आणि इथे आम्ही आता सर्वजण मिळून जेवायला बसलेलो आहोत. थोडंसं फरसाण घेतलेलं आहे, चपाती आहे, जी चटणी बनवली ती आहे आणि भोपळ्याची भाजी आणि सोबतच ना ताक पण घेतलेला आहे. उन्हाळ्यामध्ये ताक गरजेचं आहे शरीराला खूप, तर जरूर तुमच्या जेवणामध्ये ना त्याचा समावेश करत जावा. आणि आजची साधी सिंपल थाळी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ.